आज आपण मस्त अशा चार रस्सा भाज्या पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर पहिली आपली रस्सा भाजी आहे शेवग्याच्या शेंगा. तर मस्त झणझणीत अशी शेवग्याच्या शेंगाची आमटी केलेली आहे. बनवायची पद्धत अगदी सोपी दाखवली आहे. चला मग सुरू करूया. चला तर मग भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथं पावशेर शेवग्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेवग्या शेंगा छान दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. शेंगा अगोदर आपण कट करून घेऊया. लहान मोठे कसे पीस हवेत तुम्ही तुमच्या हिशोबाने कट करून घेऊ शकता. तर इथे शेंगा आपल्या कट करून झालेल्या आहेत. तर शेंगा आता वाफलत घालूया. शेंगा वाफलून घेण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं होतं. ज्यावेळेस कधीही तुम्हाला शेंगा वाफलून घ्यायच्या असतील भाजीसाठी त्यावेळेस पाण्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्या, म्हणजे जी शेंगाची टेस्ट आहे ती खूप भारी येते. आणि शेंगा नॉर्मली धुवूनच शिजत घालायच्या, म्हणजे ज्या पाण्यात आपण शेंगा शिजवल्या आहेत त्या ते पाणी कधीच फेकून द्यायचं नाही. ज्यावेळेस आपण भाजी बनवू त्यावेळेस त्या पाण्याचाच वापर वापर करायचा, म्हणजे जी भाजीची टेस्ट आहे ती बी भारी येते आणि शेंगामधले विटॅमिन वगैरे जे सगळे जीवनसत्व आहेत ते तसेच राहतात. नाहीतर बऱ्याच घर बऱ्याचदा काय होतं की शेंगा शिजून घेतल्यानंतर बरेच घरी जे पाणी आहे ना शेंगा शिजवलेलं ते पाणी ओतून दिलं जातं. तर शेंगा अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून डायरेक्ट शिजून घेतलेल्या पाण्यातच आपल्याला भाजी कडत घालायची, म्हणजे आपल्या शेंगातले सर्व जीवनसत्व आपल्याला भेटतात. इथं थोडंसं खोबरं आणि एक कांदा मी खरपूस लाल रंगावर भाजून घेतलेला आहे. तर आता त्यातच थोडीशी कोथिंबीर आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रकीचा तुकडा घालून हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे. छान फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता कढाईमध्ये ऑइल गरम करून घेऊया. ऑइल गरम झाल्यानंतर आता आपण जी पेस्ट तयार करून घेतली होती कांदा लसूण वगैरेची ती पेस्ट घालून घ्यायची आहे आणि छान दोन तीन मिनिट ही पेस्ट आपल्याला परतून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर ही पेस्ट परतून घ्यायची आहे. तर दोन तीन मिनिटातच तुम्ही पाहू शकता इथं छान तेल सुटलेलं आहे आपल्या पेस्टला. तर आता आपण याच्यामध्ये थोडेसे मसाले घालून घेणार आहोत. मसाले काय घालायचे, फक्त काळा मसाला मी घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर काळा मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट वापरलं तरी जमन आणि सोबत एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. जर काळा मसाला तुमच्याकडे नसेल तर एक चमचा लाल तिखट आणि आ अर्धा चमचा इथं मी गरम मसाला वापरला आहे. त्याच्याऐवजी आपण तुम्ही एक फुल चमचा गर गरम मसाला घाला, म्हणजे भाजीला टेस्ट खूप छान येते. मसाले छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये ज्या शेंगा शिजून घेतलेल्या होत्या त्या शेंगा घालून घेतलेल्या आहेत. तुम्हाला भाजी किती करायची त्याच्या हिशोबाने पाणी घालून घ्या, चवीनुसार मीठ टाका आणि मध्यम गॅसवर छान पाच मिनिट भाजी शिजून घ्या. तर पाच मिनिट मध्यम गॅसवर भाजी शिजून घेतल्यानंतर गॅस पूर्ण कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर परत पाच मिनिटं भाजी ठेवून घ्यायची आहे. या पद्धतीने दहा बारा मिनिटात तुमची भाजी तयार झालेली असन, मस्त आणि सरभरीत होते, तरीदार अशी आपली इथं शेवग्या शेंगाची भाजी तयार होते. तर आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळूया. तर पुढची रेसिपी आहे आपली मुगाच्या डाळीची आमटी. मुगाचं वरण तर खूप वेळेस खाल्लं असन, पण हिरव्या मुगाच्या डाळीची आमटी कधी खाल्ली का? खूप जास्त टेस्टी बनते आणि बनवायला अगदी सोपे आहे. तुम्ही एका चपातीच्या जागी दोन चपाती नक्कीच खाल, ही माझी गॅरंटी. इतकी भारी ही आमटी बनवून तयार होते. चला तर मग रेसिपी पाहून घेऊया. तर मी इथं अर्धी वाटी मुगाची हिरवी डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर इथं मी छान अशी डाळ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही डाळ कुकरमध्ये लावणार आहोत. तर मी इथं अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे, स्वच्छ दोन पाण्याने धुतली आहे. डाळ आता आपण कुकरमध्ये लावून घेऊया. कुकरमध्ये डाळ टाकून दोन ग्लास पाणी टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, एक चमचाभर तेल टाकायचं आहे आणि कुकरचं ढक्कन लावून आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या काढायच्या आहेत. आता तुमच्या कुकरला तीन किंवा चार शिट्ट्या लागू शकतात, तुमच्या हिशोबाने बघा. तर कुकरच्या इथं मी तीन शिट्ट्या काढलेल्या आहेत. सोबतच मी इथं एक कांदा भाजून घेतला आहे, थोडंसं खोबरं, सात आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. हे सर्व जिन्नस आपण एकत्रच मिक्सरच्या भांड्यात घालून छान वाटून घेणार आहोत. तर इथं तुम्ही पाहू शकता छान अशी मी इथं पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि आपल्या कुकरच्या चार शिट्ट्या देखील झालेल्या आहेत. कुकर हलकं थंड करून घ्यायचं आहे, वाफ काढूनच मग कुकरचं ढक्कन खोलून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर इथं डाळ आपली छान अशी शिजून तयार झालेली आहे. तर आता आपण आमटी फोडणीला घालायला घेऊयात. तर गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये सगळ्यात अगोदर तेल घालून घेऊया. तेलाचं प्रमाण कमी जास्त तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. तेलात अगोदर अर्धा चमचा जिऱ्याची फोडणी द्यायची, नंतर आपण वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण छान दोन मिनिट परतून घ्यायचं आहे तेलात. वाटण परतून झाल्यानंतर आपण इथं मोठा एक चमचा काळं तिखट, अर्धा चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घालून मिक्स करून घेणार आहोत. आणि सोबतच जे आपण जे आपण डाळ शिजून ठेवली होती ती डाळ घालून घेणार आहोत आणि थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मस्त पाच मिनिट ही आमटी गॅसवर शिजून घ्यायची आहे आणि नंतर पूर्ण गॅस कमी करून पाच सात मिनिट शिजवायचे आहे. मस्त अशी झणझणीत मुगाची आमटी इथं तयार आहे. आता आपण तिसरी रेसिपी पाहून घेऊया. इथं बनवणार आहोत आपण मस्त सरभरीत असा वांग्याचा रस्सा किंवा सरभरीत वांग. तुम्ही पाहू शकता मस्त असं वांग तयार झालेलं आहे. हे वांग खायला देखील तितकं टेस्टी लागतं. या वांग्याची भाजी तुम्ही टिफिनला देखील बनवू शकता. एकदम झटपट बनवून तयार होते आणि दिसायला आणि खायला दोन्हीचा काही जवाब नाही अशी वांग्याची भाजी इथं आपली तयार होते. चला मग आपण वांग्याच्या भाजीची रेसिपी पाहून घेऊया. तर मी इथं घेतलेलं आहे अर्ध वाटी खिसून घेतलेलं भाजलेलं खोबरं, सोबतच इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतले आहेत. शेंगदाण्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. खोबरं आणि शेंगदाणे अगोदर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायचे आहेत. तर हे शेंगदाणे खोबरं फिरून घेतलेलं एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये याच्यामध्ये घालून घेणार आहोत मोठा एक चमचा अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट, जी मी उकळामध्ये कुटून घेतली आहे. तुमच्याकडं उकळ नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरून घ्या, पण अशीच थोडी मोठी जाडसर पेस्ट फिरून घ्या, म्हणजे जी भाजी टेस्ट आहे का ती खूप छान उतरते. सोबतच आपण इथं चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि मोठा एक चमचा काळा मसाला घालून घेणार आहोत. तर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर लाल चटणी तुम्ही वापरू शकता. आणि सोबत मोठा चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, काळा मसाल्याच्या जाग काळ्या मसाल्याच्या जागी लाल चटणी वापरली तर गरम मसाल्याचं प्रमाण थोडंसं वाढवा. सोबतच हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि सर्व मसाले हाताने एकजीव करून घ्यायचे आहेत. छान असं आपलं इथं मसाल्याचं बॅटर तयार झालेलं आहे. तर हा तयार झालेला मसाला आता आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. इथं ना मी पावशेर वांगी घेतलेले आहेत. वांगे अगोदर स्वच्छ पाण्याने धुतली आणि नंतर कट करून घेतलेले आहेत. गावरान वांगे आहेत. तुम्ही तुमच्या हिशोबाने कोणतेही वांगे इथं वापरू शकता आणि छान मधोमध कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण हा मसाला वांग्यामध्ये भरून घेणार आहोत. छान सर्व मसा छान सर्व वांग्यात दाबून मसाला भरायचा आहे. आणि ही वांग बनवायची पद्धत खूप सोपी आहे, पण खायला खूप जास्त टेस्टी लागतो, खूप जास्त टेस्टी लागतं हे वांग. आता वांग्यात मसाला भरून झाल्यानंतर कढाईमध्ये ऑइल गरम केलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे तेलात. तेलात जिऱ्याची फोडणी छान बसल्यानंतर आपण एक मध्यम आकाराचा बारीक सट कर बारीकसर कट केलेला कांदा घालून कांदा घालून घेणार आहोत. कांदा छान दोन चार मिनिट परतून घ्यायचा आहे. सोबत अर्धा चमचा इथं अद्रक लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घ्यायची आहे. हलकी पेस्ट फ्राय झाल्यानंतर जे वांगे आपण मसाला भरून ठेवलेले होते ते वांगे इथं घालून घ्यायचे आहेत आणि वांगे थोडेसे तेलात हलवून घ्यायचे आहेत खाली वरती करून. बट हा वांगे ज्यावेळेस तुम्ही खाली वरी करताल त्यावेळेस हलक्या हाताने करायचे आहेत, नाहीतर वांग्यामधला मसाला निघायची भीती राहते. छान वांगे एक दोन मिनिट एकदम एक दोन मिनिट तेलात परतून घेतल्यानंतर आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि वांगे भरून उरलेला मसाला देखील त्या वांग्यात टाकून घ्यायचा आहे. उलसक चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवर दहा मिनिटं ही भाजी शिजून घ्यायची आहे. दहा मिनिटांनंतर पूर्ण गॅस कमी करायचा आहे आणि परत पाच सात मिनिटं झाकून ही भाजी ठेवायची आहे. तर वांग शिजाय थोडा वेळ लागतो म्हणून ही भाजी तयार व्हायला तुम्हाला वीस वीस पंचवीस मिनिटं लागणार म्हणजे लागणारच. आणि मस्त अशी पाच सात मिनिटांनी ही भाजी तयार झालेली असेल. तुम्ही पाहू शकता किती मस्त आणि भारी रशी उतरलेली आहे आणि अशी आपली झणझणीत वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण आपली पुढची रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे मेथीची भाजी, म्हणजेच लसुणी मेथी बनवलेली आहे. तर खूप टेस्टी लागते, बनवायची पद्धत अगदी सोपी दाखवली आहे. आणि चला तर मग या लसुणी मेथीची भाजी ल लसुणी मेथीची रेसिपी पाहून घेऊयात. तर मी इथे घेतली आहे अर्धी जोडी मेथीची, जी स्वच्छ धुवून आणि निसून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता छान पुढचे पुढचे शेंडेच घेतलेले आहेत मेथीचे. चला मग भाजी बनवायला सुरू करूया. गॅसवर कढाई ठेवली आहे. कढाईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर तुम्हाला इथं लसूण घालून घ्यायचं आहे सात आठ कुड्या. आणि लसूण हलका फ्राय झाल्यानंतर त्याच्यात आपण लाल मिरची घालून घेणार आहोत. सुकी लाल मिरची आहे, दोन तीन सुक्या लाल मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आणि आता आपण ह्याच्यात मेथीची भाजी घालून घेणार आहोत. हा गावरान लसूण वापरला आहे आणि छोट्या छोट्या कुड्यात म्हणून डायरेक्ट तसाच लसूण घातला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खुडून देखील घालू शकता. तर आता भाजी घालून आपल्याला छान दोन तीन मिनिट भाजी कढाईमध्ये परतून घ्यायची आहे. दोन तीन मिनिटानंतर भाजी छान परतून तयार होते. तर परतून घेतलेली ही भाजी साईडला एका प्लेटीत काढून ठेवायची आहे. आणि त्याच कढईत आता आपण भाजीची पुढची प्रोसेस करणार आहोत. आता कढाईमध्ये आता परत आपण तेल घालून घेणार आहोत आणि तेल छान गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. जिरे छान फुलून द्यायचे आहेत तेलात. जिरे फुलल्यानंतर आता आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. तर जिरे फुलल्यानंतर आपण इथं घालून घेणार आहोत लसूण आणि अद्रकीची पेस्ट. इथं लसूण आणि अद्रकीची पेस्ट देखील मी उकळात कुटून घेतलेली आहे. आणि इथं कांदा घालून घेतलेला आहे. मध्यम आकाराचे दोन कांदे खिसून घातलेले आहेत, याची पेस्ट केलेली नाही. या पद्धतीने खिसून घातलेला कांदा खूप टेस्टी लागतो भाजी. तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरनी बारीक करून घालू शकता, नाहीतर मिक्सरमध्ये फिरवला तर आबडधोबडच फिरून घ्या, नाहीतर सगळ्यात सोपा खिसणीने खिसून घ्या. खिसणीनेच खिसून घ्यायचा. इथं टोमॅटो देखील मी खिसणीनेच खिसून घेतलेला आहे. टोमॅटो कांदा छान पाच मिनिट मी परतून घेतलेला आहे. तर आता इथं मी अर्धा वाटी शेंगदाणे, चार चम्मच तिळ तिळ आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि त्याच्यात पाणी टाकून ह्याची पेस्ट तयार केलेली आहे. तर इथं आपली टम टोमॅटो वगैरेची पेस्ट बी छान फ्राय झालेली आहे, म्हणजे त्या पेस्टने तेल सेपरेट केलेलं आहे. सोबत आता याच्यात लाल तिखट, हळद पावडर घालून घेणार आहोत. मोठा एक चमचा धना जिरा पावडर घालून घेणार आहोत आणि छान इथं चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेणार आहोत. तर छान असा आपला मसाला तयार झालेला आहे. तर आता आपण जी शेंगदाण्याची आणि तिळाची पेस्ट केली होती त्यातली फक्त दोन चमचे पेस्ट घालून घेणार आहोत. बाकीची पेस्ट तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तरी चालेल, पंधरा दिवस ही पेस्ट छान राहते आणि कोणत्याही भाजीला तुम्ही रस्सा भाजीला वापरू शकता. तर छान पेस्ट दोन मिनिट मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता आपण जी भाजी पहिल्यांदा फ्राय करून ठेवली होती म्हणजेच परतून ठेवलेली होती ती भाजी घालून घ्यायची आहे. आणि हलकं गुणगुण म्हणजे हलकं सोमक पाणी इथं भाजीत घालून घ्यायचं आहे. तुम्हाला भाजी कितपत घट पातळ पाहिजे त्याच्या हिशोबाने पाणी घालून घ्या. आणि लसूणी भाजी खूप जास्त पातळ नसती, हलकी सरबरीतच असती. पाणी घालून छान पाच मिनिट भाजी शिजून घ्यायची आहे. तर पाच मिनिटानंतर तुम्ही भाजीमध्ये थोडासा गरम मसाला घालून घ्या, गरम मसाला मिक्स करून घ्या आणि परत परत गॅस पूर्ण कमी करा आणि पाच मिनिट परत भाजी रसा उतरण्यासाठी रशी उतरण्यासाठी गॅसवर ठेवून द्या. आणि मस्त अशी तुमची हॉटेलपेक्षाही भारी खायलाच घरच्या घरी लसूणी मेथी तयार होईल. रेसिपी कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगा विसरू नका.